सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मुर्तिजापूर बायपास मार्गावर मद्यधुंद अवस्थेत भरधाव वेगाने निष्काळजीपणे वाहन चालवून समोरून पायी येत असलेल्या दोघांना धडक देऊन येणाऱ्या ऑटोला जबर धडक दिल्याने पादचारीसह 8 प्रवासी जखमी झाल्याची घटना 12 जून रोजी सायंकाळी 5 वाजेच्या दरम्यान घडली आहे. प्राप्त माहितीनुसार चंद्रशेखर ठाकरे राहणार तुरखेड यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार ते विना नंबर असलेल्या उमरी येथील ऑटोमध्ये मूर्तिजापूरकडे येत असता मूर्तिजापूरकडून भरधाव वेगात येत असलेली लाल रंगाची एर्टिगा गाडी नंबर MH 30 BL 7820 चा मालक आपले वाहन मद्यधुंद अवस्थेत निष्काळजीपणे चालवून रस्त्यावर पायी चालत असलेल्या दोघांना धडक देऊन ऑटोला सुद्धा समोरून जबर धडक दिल्याने ऑटोमधील चालक साकिब बिन शाकीर चाऊस राहणार उमरी महानंदा खंडार राहणार रोहणा कुसुम ठाकरे राहणार तुरखेड हरिभाऊ माथुरकर राहणार मुरंबा व पायी चालत असलेले भास्कर टोमणे अर्चना टोमणे हे जखमी झाल्याची माहिती मिळताच शहर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक Ashish Shinde, head police constable Ravi Jadhav, police constable Namdev Ade यांनी जखमींना स्थानिक लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले. पोलीस घटनास्थळी पोहोचण्या अगोदर मद्यधुंद अवस्थेत असलेले एर्टिगा कार चालक पसार झाला असताना गाडी नंबर वरून तपास केला असता सदर गाडी भगोरा येथील सतीश भोसले यांची असल्याचं समजतंय. Jagar Jansthan करिता ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, अकोला. चला स्वच्छ भारतासाठी एकत्र येऊया. मूर्तिजापूर महाराष्ट्र येथे प्लास्टिक बंदीला सुरुवात झाली आहे. प्लास्टिकचा वापर पर्यावरणासाठी हानिकारक आहे, त्यामुळे प्लास्टिकचा वापर कमी करूया आणि आपल्या शहराला स्वच्छ ठेवण्यासाठी एकत्र येऊया. जाणून घ्या प्लास्टिकचा वापर कमी करण्याचे फायदे. प्लास्टिक कचऱ्यामुळे पर्यावरणावर गंभीर परिणाम होतो. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपण आपल्या पृथ्वीची काळजी घेऊ शकतो. प्लास्टिक कचरा शहराला अस्वच्छ करतो, तसेच प्राण्यांची देखील हानी होते. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपले शहर स्वच्छ आणि सुंदर दिसेल. प्लास्टिक कचऱ्यामुळे अनेक प्रकारांच्या रोगांचा धोका असतो. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपण आपले आरोग्य सुरक्षित ठेवू शकतो. प्लास्टिकचा वापर कमी करण्यासाठी काय करू शकतात? प्लास्टिकच्या पिशव्या वापरणे बंद करून कापडी किंवा कागदी पिशव्या वापरा.
प्लास्टिकच्या बाटल्या न वापरता धातूच्या किंवा काचेच्या बाटल्या वापरा. प्लास्टिकच्या वस्तू कमी वापरा आणि पर्यावरणाला उपयुक्त वस्तू वापरा. प्लास्टिक बंदीला सहकार्य करा आणि स्वच्छ भारतासाठी योगदान द्या. प्लास्टिक बंदी, स्वच्छ शहर, सुंदर भविष्य. राष्ट्रसंत गाडगेबाबांच्या दशसूत्री कार्यक्रमाचे पालन करूया. नगर परिषद मूर्तिजापूर द्वारा जनहितार्थ जारी.